मी मातीतला माणूस आहे, जे जगतो, जे भोगतो, जे रोज दिसतं मला, जे अनुभवतो, ते मी व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतो. दररोज किती आत्महत्या शेतकऱ्याच्या होऊन राहिल्या, आम्ही दिवसा ढवळ्या पाहून राहिलो. जो मातीत एका दाण्याचे हजार दाणे टाकून लोकाले जगून राहिला, पिकून राहिला, तो आज झाडाले लटकून मरून राहिला. आणि ज्याचं काहीही नाही तो एसीमध्ये. कारण आम्ही गुलामीच्या उंबरठ्यावर आहो आणि शेतकरी म्हणून माझा गोवर्धन भाऊ नेहमी एक मला गोष्ट सांगत असते, आप्पा हे आपण का करायचं? आमचा काही उद्देश नाही फेमस होण्याचा नाहीच आहे, काही पैसे कमावण्याचा नाही आहे, परंतु दायित्व आमचं एक आहे की त्यानं मला एक गोष्ट सांगितली होती गोवर्धन भाऊनं. पहिला काळ होता म्हणे युद्धाचा, जर अन्याय झाला तर युद्ध करत होते म्हणे लोक. नंतरचा काळ आला म्हणे आंदोलनाचा, जर अन्याय झाला तर लोक आंदोलन करत होते. 8 दिवस आंदोलन चाललं तर 9व्या दिवशी त्याचं काही ना काही ते निराकरण होत होतं. परंतु हे एवढे दळभद्री लोक आले का उभेच्या उभ्या आंदोलनाचा तुराळा मुराळा करून टाकते आंदोलनाचा. तुम्ही पाहिलं दिल्लीचं आंदोलन. आता मी नागपूरला होतो, बच्चू कडू यांच्या आंदोलनात होतो, बरेच नेते आले होते, सर्व पक्षीय नेते आले होते. तुराळा करून टाकते आंदोलनाचा. म्हणून गोवर्धन भाऊ घुगे काय म्हणते मला एक दिवस, आपलं हे दायित्व आहे म्हणे, आपण शेतकऱ्याचे लेकरं आहो म्हणे, आपण फेमस व्हासाठी नाही करायचं, तर आपल्यावर जे जे अन्याय होते, ज्या ज्या गोष्टी आपल्यासोबत आपण ज्या ज्या गोष्टी भोगून राहिलो, या व्यवस्थेच्या पायी भोगून राहिलो. मी माझ्या आजाला फोन केला होता, एक व्हिडिओ आहे माझ्याला. माझ्या आजाला फोन केला होता, मी म्हटलं आजा तुझ्या संग जे फुकटचा चहा पिऊन घरी येत जाय आणि बसत जाय आणि तुले ज्ञान पाजत जाय, त्याला लय पाहून राहिलो मी, तो ज्ञान काय पाजत जाय आजाले का उत्तम शेती मध्यम व्यापार कनिष्ठ चाकरी. उत्तम शेती सांगितली त्यानं. म्या म्हटलं आता उत्तम शेती सांगणाऱ्याला मी पाहून राहिलो, भेटून नाही राहिला, तुझ्या इकडे वरता आला असेल तर पाठव, त्याच्या संग इथं बसून डिबेट करायची आहे मला. त्यानं उत्तम शेती सांगितली होती. आज शेतीवाल्या ढुंगणाले चड्डी नाही भेटून राहिली म्हटलं, भोकाच्या बनाना घालून राहिले म्हटलं उत्तम शेतीवाले. ही परिस्थिती आहे. जे जे गोष्टी आम्ही भोगतो शेतकरी म्हणून ते व्यवस्थेला जाब विचाराचं काम आमचं आहे, म्हणून हे करायचं आहे म्हणे. कारण म्हणे पहिले अन्याय होय तर युद्ध होय, नंतर आंदोलनाचा काळ आला ना आप्पा म्हणते आता सोशल मीडियावर लोक जागृत करण्याचा काळ आला, म्हणून आम्ही ध्येय वेळेपणा या ठिकाणी करतो. दररोज आम्ही एक ना एक व्हिडिओ टाकतो. आम्ही कोणाच्या बाप्पाला घाबरत नाही. का घाबरत नाही हे सांगून बंद करतो, कारण ही व्यवस्था एक दिवस आम्हाला लिंबाच्या झाडाला लटकायला लावणार आहे. मी तुम्हाला सांगतो, लावलेले पैसे निघत नाही भाऊ. 4 क्विंटलच्या वर सोयाबीन नाही पेकून राहिलं एकरी, त्याला 4,000 रुपये भाव भेटते. 16,000चं सोयाबीन 18,000 रुपये लागत येते, मुदलात 2,000 रुपये घाटा येते. म्हणजे किती दिवस करण घाट्यात शेती करण तर करण किती दिवस? एक दिवस झाल्या तुले लिंबाच्या झाडालाच लटका लागल. मग लिंबाच्या झाडाला लटकून मेल्यापेक्षा व्यवस्थेले खणखण सवाल करून त्यांच्या हातून मेलेलं चालेल. म्हणून आम्ही कोणाच्या धमकीला, कोणाच्या फोनला, कोणाच्या त्या कमेंट गिमेंटला भीत नाही. मी श्रीराम भाऊचे धन्यवाद व्यक्त करतो का इथपर्यंत आम्हाला त्यांनी एक सन्मानानं बोलावलं, सन्मान दिला. मी खरोखर मनापासून धन्यवाद व्यक्त करतो श्रीराम भाऊचे आणि थांबतो. जय जवान, जय बळीराजा.
जय किसान.